सिग्नल गजबजलेल्या ठिकाणी मटका जोमात, बायका पोरांची सुरक्षा कोमात. कोल्हापूर ते गारगोटी मार्गावर साई मंदिरजवळ सिग्नल असलेल्या शेजारी एका हॉटेलच्या बेसमेंटमध्ये राजरोसपणे मटका सुरू आहे आणि हा मटका घेणारे पण जसं काय शासकीय परवानगी घेऊन आपण एक व्यवसाय करतोय अशा आविर्भावात मटका घेताना दिसतात. पण प्रश्न हा पडतो की ह्या अवैध धंद्याला नेमके अभय कोणाचे आहे? पोलीस प्रशासन का लोकप्रतिनिधी? ज्या ठिकाणी हा मटका घेतला जातोय तिथे जाऊन असे वाटते की हे महाराष्ट्रात सुरू आहे की UP बिहारमध्ये. एका गजबजलेल्या ठिकाणात एकीकडे साई मंदिर ते नवीन वाशी नाका रोड जवळच सांस्कृतिक हॉल लागून खाऊ गल्ली समोर कोल्हापूर गारगोटी रोड चौकात सिग्नल ज्या बिल्डिंगमध्ये राजरोसपणे मटका जोमात सुरू आहे त्या बिल्डिंगमध्ये एक हॉटेल आणि इतर लहान मोठे व्यवसाय सुरू आहेत. एवढे सगळे असताना हा अवैध व्यवसाय कसा काय बरं सुरू आहे हे समजणे कठीण आहे. खाऊ गल्लीत प्रवासात बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या महिला, मुले, मुली थोडासा विसावा म्हणून चहा नाश्ता करण्यासाठी थांबत असतात. पण लागूनच असलेल्या तळमजल्यावर राजरोसपणे सुरू असलेला अवैध मटका खेळण्यासाठी येणारे मद्यपी आणि गुंडागर्दी करणारे तरुण यांचा त्रास निमूटपणे सहन करत तिथून बाहेर पडावे लागते आहे. तिथे असणारे व्यावसायिक तक्रार का करत नाहीत हे समजणे म्हणजे सशाला खळगा सामील म्हणावे लागेल. ग्रामीण भागातून अनेकजण नोकरी व्यवसायासाठी येत असतात. तसेच काही जण बांधकाम कामगार म्हणून पोटाची खळगी भरण्यासाठी येत असतात. यातील काही लोक एकवेळची पोट भरत असतानाची भूक भागवताना नाकीनऊ येत असताना मटका खेळून आयुष्याची दिशा भरकटत असताना दिसत आहेत. आजच्या घडीला महागाईने कंबरडे मोडलेले असताना कर्ज घेऊन जमिनी घरदार विकून पैसे लावून देशोधडीला लागलेल्यांची परिस्थिती काही नवीन नाही. यासाठी हे अवैध मटका जुगार अड्डे बंद होणे गरजेचे आहे. यासाठी पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी प्रतिक्रिया जनतेतून मिळाली आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.